पुस्तक म्हणजे तुमच्यासाठी काय?
पुस्तक म्हणजे माझ्यासाठी श्वास आहे की जो रोज आपण ज्याप्रमाणे श्वास घेऊन जगतो त्याप्रमाणे पुस्तके वाचलाच पाहिजे.
जगामध्ये मोबाईल वगैरे किंवा रील्स वगैरे मुलं पाहतात, तर आपण त्यांना हे पुस्तक वाचण्याला प्रवृत्त केलं पाहिजे, म्हणजे त्यांचं सर्व गोष्टीने त्यांचा संपन्नता होईल आणि त्यांचा मेंदू विकसित होईल.
ये बेसिकली बताता है कि कैसे आप खुद से प्यार करना सीखते हो और अ, बाकी चीज़ों से आप कैसे उनको ग्रेटफुल और थैंकफुल रहते हो.
खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला एक सांगितले की शिकाल तर वाचाल. तर पुस्तक वाचणं आणि ते शिकणं, आताच्या कंडिशनला तुम्ही पुस्तक वाचाल तर जगाल.
तर तुमच्यापैकी इंट्रोवर्ट कोण आहे?
इंट्रोवर्ट मी तर इंट्रोवर्ट नाही आहे, पण जर बुकला डिफाईन करायचं झालं तर मी एकाच डेफिनेशन मध्ये करेल की book is the key of success.
कुठलं पण ज्ञान जर घ्यायचं असलं तर ते ऑनलाईन किंवा कुठल्या स्वरूपात भेटणार नाही, पुस्तकाचं भेटणार.
पुस्तक म्हणजे तुमच्यासाठी काय?
पुस्तक म्हणजे ज्ञान, ज्ञानाचा संग्रह म्हणजे पुस्तक.
जीवन कसं जगायचं याचे नॉलेज आपल्याला पुस्तकामधून भेटत असतं.
सोशल मीडिया असेल, स्क्रीन टाईम असेल, दहा सेकंदांमध्ये जे लोक मुलांना बघायला मिळतं आणि त्याला प्रभावित होऊन मुलं अ, काही आकर्षित होऊन वाईट गोष्टींकडे लागतात, तर त्याला हे उत्तर आहे.
पुस्तक घ्यायचं होतं किंवा एखादं तुमच्या मनातलं पुस्तक घ्यायचं होतं ते इथं नाहीये.
म्हणजे सकाळी दोन ते तीन पुस्तकं मी माइंडमध्ये होती, तर ऑब्वी मला ती तिन्हीच्या तिन्ही पुस्तकं या ठिकाणी मिळाली.
नमस्कार, BakharLive मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. मंडळी, मी सध्या पुण्यातल्या फर्ग्युसन महाविद्यालयात आहे आणि या ठिकाणी पुणे पुस्तक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. खरं तर गेल्या दोन वर्षांपासून या ठिकाणी पुणे पुस्तक महोत्सवाचं आयोजन केलं जातंय आणि या ठिकाणी पुणेकरांची मोठी गर्दी आपल्याला पाहायला मिळते. खरं तर या पुणे पुस्तक महोत्सवाची व्याप्ती प्रचंड वाढलेली आहे. असं म्हणतात की डोक्यावरची केस आणि पुणे पुस्तक महोत्सवाला येणारी लोक ही खरं तर मोजलीच जाऊ शकत नाही, कारण की एवढे वर्ल्ड रेकॉर्ड या पुणे पुस्तक महोत्सवाने घडवलेले आहेत आणि यंदा देखील अशा पद्धतीचे वर्ल्ड रेकॉर्ड या ठिकाणी होणार आहेत, घडणार आहेत आणि ते आपल्या प्रत्यक्ष पुणेकरांना पाहायला मिळणार आहेत, कारण की पुणेकर या सगळ्या गोष्टीचे साक्षीदार आहेत. त्यामुळे या पुणे पुस्तक महोत्सवाला फक्त पुणेकरच नाही तर पुण्याबाहेरून नागरिक या ठिकाणी या ठिकाणी येत आहेत, पुस्तकांचा पुस्तकांच्या सहवासात ते रमतायत. याशिवाय या ठिकाणी आयोजित केलेल्या विविध सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये ते सहभाग घेत आहेत. खरं तर या ठिकाणी साहित्यिकांची मोठी गर्दी आपल्याला पाहायला मिळते, याशिवाय विद्यार्थ्यांची मोठी गर्दी पाहायला मिळते. या ठिकाणी पुण्या पुण्यामध्ये असलेल्या सर्व ज्या काही शाळा आहेत त्या शाळा महाविद्यालयांमधून देखील तरुणाई जे आहे किंवा विद्यार्थी जे आहेत ते या पुस्तक महोत्सवात सहभागी होत आहेत, आपला सहभाग नोंदवत आहेत. त्यामुळे याची व्याप्ती प्रचंड वाढलेली आहे. त्यामुळे साहित्यिकांसाठी, वाचकांसाठी पुणे पुस्तक महोत्सव म्हणलं तर अगदी आता जिव्हाळ्याचा विषय होत चाललेला आहे आणि सातत्याने वाढणारी गर्दी या सगळ्या संदर्भात या साहित्यप्रेमींना आणि पुस्तकप्रेमींना नेमकं काय वाटतं आणि पुणे पुस्तक महोत्सवाने या पुणेकरांना आणि साहित्यिकांना नेमकं काय दिलं, हे सगळं आजच्या या व्हिडिओतून समजून घेऊया. गेल्या तीन वर्षापासून हा उपक्रम राबवला जातो, काय वाटतंय?
गेल्या तीन वर्षापासून आम्ही आम्ही इथं येतो आणि आम्ही अटेंड करतो. तर आम्ही दरवर्षी ह्या फेस्टिवलची वाट बघत असतो, कारण खूप साऱ्या पुस्तकांची मेजवानी पुणेकरांना मिळते. And I am really very happy for this the activity and thank you so much organizer.
ज्या सांस्कृतिक कार्यक्रम होतात त्याच्यामध्ये सहभागी होता?
सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये पण आम्ही सहभागी होतो, वेळ काढून आम्ही इथं बघायला येतो आणि पुण्याबाहेर कुठे जाण्याची आम्हाला गरज नाही पडत. लहान मुलं पण इथं खूप छान एन्जॉय करतात.
पुस्तक म्हणजे तुमच्यासाठी काय?
पुस्तक म्हणजे माझ्यासाठी श्वास आहे की जो रोज आपण ज्याप्रमाणे श्वास घेऊन जगतो त्याप्रमाणे पुस्तके वाचलाच पाहिजे.
यंदाचा हा अनुभव होता तुमचा?
अ, मी पहिलीच वेळ आहे माझी अ, आणि याबद्दल मला आकर्षण होतं, कारण खूप जाहिरात आणि प्रसिद्धी अ, सगळ्याच अ, प्रसारमाध्यमातून या पुणे फेस्टिवल अ, बुक फेस्टिवलची झाली होती आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावरती अ, हे प्रदर्शन होतंय अ, याची उत्सुकता म्हणून मी इथं आलो आणि अ, खूपच अ, प्रभावित झालो. खूप मोठं पुस्तक प्रदर्शन आहे आणि वाचन संस्कृती वाढीस लागण्यासाठी असे उपक्रम फार महत्त्वाचे आहेत. त्यामुळे या उपक्रमाचं मी कौतुक करतो आणि अ, हे आजच्या पिढीला वाचन संस्कृती अ, वाढीस लागण्यामध्ये या अशा पुस्तक प्रदर्शनाचा नक्की उपयोग राहील आणि पुण्याची खऱ्या अर्थाने जी ओळख आहे अ, अ, ती अ, पुढं ठेवण्यासाठी अशा प्रकारचं पुस्तक प्रदर्शन हे फार महत्त्वाचं आहे.
ज्या पद्धतीने पुण्यामध्ये मधल्या काही काळात एक विचित्र घटना काही घडत होत्या आणि त्यानंतर एक अशा पद्धतीचा उपक्रम येतो आणि एक एकूणच पुण्याची एक खरी ओळख समोर येते, त्याबद्दल काय वाटतं?
एकूणच हा फक्त पुण्याचा पुरता मर्यादित प्रश्न नसून हा स सामाजिकच एक अ, जगासमोर एक प्रश्न आहे की सोशल मीडिया असेल, स्क्रीन टाईम असेल, अ, एक दहा सेकंदांमध्ये जे लोक मुलांना बघायला मिळतं आणि त्याला प्रभावित होऊन मुलं अ, काही आकर्षित होऊन वाईट गोष्टींकडे लागतात, तर त्याला हे उत्तर आहे. आणि अ, वाचनाच्या सवयीने किंवा वाचनाकडे परत वळल्याने या गोष्टी कमी होण्यास नक्की मदत होईल.
पुणे पुस्तक महोत्सवात आलात, एकंदरीतच अनुभव कसा?
अतिशय उत्तम असं आहे. आम्ही आता हे दुसरं वर्ष आहे पुणे महोत्सव म्हणजे आम्ही यायचं तर बऱ्यापैकी जे काही सगळे प्रकाशनांचे उत्तम उत्तम असे लेखकांची पुस्तकं आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत. तर आम्ही त्या प्रकारे खरेदी सुद्धा केलेली आहे. त्यानुसार
साधारण किती पुस्तकं खरेदी केली?
पुस्तकं आता जवळपास सहा पुस्तकं खरेदी केलेली आहेत.
तुमच्या आवडीचा लेखक कोण आहे?
आवडीचे लेखक गिरीश कुबेर.
साधारण तुम्ही किती पुस्तकं वाचता दिवसाला?
दिवसाला आता जसं आतापर्यंत म्हणजे अभ्यास स्टुडंट फेजमध्ये होतो, पण आता साधारण एक महिन्यामध्ये एक दोन पुस्तकं होतात. हां,
पुस्तक वाचण्याची आवड कधीपासून निर्माण झाली?
पुस्तक वाचण्याची अकरावीपासून मला लहानपणापासून आवडतं.
पुस्तकं तुमच्यासाठी काय आहेत?
पुस्तक एक माझ्यासाठी मार्गदर्शक म्हणून भूमिका हे करतात, तसंच म्हणजे आपल्याला एक रिफ्रेशमेंट मूडसाठी पुस्तक आपल्याला काम करतात.
या पुणे पुस्तक महोत्सवात आल्यानंतर आपण पुस्तकाच्या एका दुनियेत प्रवेश करतो आणि त्यावेळेस आपण वेगवेगळी पुस्तकं आत्ता आपण पाहिली असेल, तर एकंदरीत तो अनुभव कसा होता?
जे आता एक जसं इथं पाहायला गेलं तर आपण मगाशी सांगितलं जसे सगळ्याच प्रकाशन, सगळ्या प्रकाशन, जसे वेगवेगळ्या प्रकारांचे लेखकांचे, तसेच ऐतिहासिक पुस्तकं आहे, काही आत्मचरित्र आहेत, काही अं, म्हणजे सायंटिफिक पुस्तकं आहेत. त्यामुळे एक प्र प्रकारे चांगले बाबा एका ठिकाणी आपल्याला सगळे पुस्तकं बघायला मिळत आहेत आणि दहा टक्के डिस्काउंट पण आहे पुस्तकांवर.
असं झालंय का की या ठिकाणी एक पुस्तक घ्यायचं होतं किंवा एखादं तुमच्या मनातलं पुस्तक घ्यायचं होतं ते इथं नाहीये?
नाही, मी ऑब्विसली दोन पुस्तकं, म्हणजे सकाळी दोन ते तीन पुस्तकं मी माइंडमध्ये होती, तर ऑब्विसली मला ती तिन्हीच्या तिन्ही पुस्तकं या ठिकाणी मिळाली. ते.
तुम्ही कुठून आलात?
मोशीवरून आलेलो आहे.
बर, पुस्तकांची आवड आहे?
हो, पुस्तकांची आवड अर्थात आहेच मला. तर त्यासाठीच मी आता जस्ट माझे मित्र आहेत नागेश जोशी, यांनी सांगितलं की इथं एफ फर्ग्युसन कॉलेजला एक इव्हेंट आहे बुक्सचा.
पहिल्यांदा आलात?
हो, फर्स्ट टाइम आलो मी इथं. ॲक्च्युली मी दुसरीकडे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला गेलो होतो, नंतर इथं दुसऱ्यांदा आलेलो आहे. तर यांनी मला सांगितल्यानंतर आम्ही लगेच तिकडून निघालो आणि म्हटलं आपला वेळ जरा ते स्पेंड करू. तर इथं आम्ही पाहिल्यानंतर खूप छान अं, म्हणजे बुक्स आहेत, म्हणजे झिरो एज एज ग्रुप वनपासून तर ते वयोवृद्धांपर्यंत आहे. तर आता सध्या माझी प्रायोरिटी माझ्या मुलासाठी होती, तर लहान मुलगा माझा सिनियर के जीला जातो, त्यासाठी मी बुक्स घेतलेले आहेत एक दोन. हो, घेतलेत बुक्स आणि छान आहेत, अनुभव छान छान आलेला आहे.
पुस्तक म्हणजे तुमच्यासाठी काय?
पुस्तक म्हणजे आपल्याला एक दिशा दर्शवणारा एक आपला अं, आपला गुरुच आहे पुस्तक. म्हणजे आपल्याला जे गुरु वगैरे जे आपल्याला शिकवतात तेच पुस्तक आपल्याला काम करत असतं. आणि आपण पुस्तकाचा जितका जास्त आता सध्याच्या जगा- जगामध्ये मोबाईल वगैरे किंवा रील्स वगैरे मुलं पाहतात, तर आपण त्यांना हे पुस्तक वाचण्याला प्रवृत्त केलं पाहिजे, म्हणजे त्यांचं सर्व गोष्टीने त्यांचं संपन्नता होईल आणि त्यांचा मेंदू विकसित होईल. त्याने.
या ठिकाणी खरं तर लहान मुलांसाठी सुद्धा काही पुस्तकं जी आहेत त्यांच्यासाठी एक विशेष असं एक दालन केलेलं आहे, ज्या ठिकाणी लहान मुलांची अ, पुस्तकं मिळतात. आणि यासोबतच आपल्यासोबत आता एक अ, लेखिका आहे ज्यां त्यांचं पुस्तक या ठिकाणी स्टॉलमध्ये लावण्यात आलेलं आहे. त्या का- काय सांगाल, तुमचं पुस्तक या ठिकाणी लावलेलं आहे, काय तुमचं पुस्तकाचं नाव आहे?
हाय, मेरा नाम अ, मेरा नाम तोरल खेवंसरा है. मैं औरंगाबाद से आई हूँ और अ, मैंने ये बुक बच्चों के लिए लिखा है, six to ten years age group के लिए, on self love and gratitude. ये बेसिकली बताता है कि कैसे आप खुद से प्यार करना सीखते हो और अ, बाकी चीज़ों से आप कैसे उनको ग्रेटफुल और थैंकफुल रहते हो. तो आप प्लीज़ ट्राई करो. ये डेली प्रॉम्प्ट्स है, तीन महीने का जर्नल, तीन महीने का जर्नल है और इसमें वीकली प्रॉम्प्ट्स है, सेल्फ लव प्रॉम्प्ट्स है और ग्रैटिट्यूड प्रॉम्प्ट्स है. एंड I think ये एवरी बच्चा ने ट्राई करना चाहिए because it's such a beautiful book. And thank you, thank you so much. It's available on stall number F two F F forty three. Yeah, thank you so much.
तुमचं तुमचं नाव काय आहे? तुम्ही कुठून आलात?
माझं नाव माझं नाव नागेश जोशी आहे आणि मी मी चिंचोलवरून आलेलो आहे.
थोडं थोडं बर.
अ, खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला एक सांगितले की वाचाल तर अ, शिकाल तर वाचाल. तर पुस्तक वाचणं आणि ते शिकणं, आताच्या कंडिशनला तुम्ही पुस्तक वाचाल तर जगाल आणि पुस्तक वाचाल तर टिकाल, या पद्धतीचं हे आहे. तर अ, सध्याच्या युगामध्ये माइंड हे खूप अ, उत्तम राहिलं पाहिजे. सकाळी व्यायाम केला पाहिजे, त्याचबरोबर माइंड रिलेटेड पुस्तकसुद्धा वाचलं पाहिजे. म्हणून मी आज हे पॉवर ऑफ सबकॉन्शियस माइंड हे पुस्तक घेतलं विकत. आणि हा जो उपक्रम आहे तो पुस्तक मा पुणे पुस्तक महोत्सव हा खूपच अ, सुप्त उपक्रम आहे आणि अतिशय चांगला उपक्रम आहे. त्याच्यातून खूप लोकांनी अ, पुस्तकं घेऊन ते वाचायला लागले पाहिजे, तर आपला देश, महाराष्ट्र आणि आपलं घर पुढे जाईल असं मला वाटतं. धन्यवाद.
पुणे पुस्तक महोत्सवामध्ये तरुणांची मोठी गर्दी पाहायला मिळते. या सगळ्या तरुणी अ, आपल्या सोबत आहेत. कुठल्या आहात तुम्ही आणि कुठून आलात?
आम्ही भूगाव.
पिंपरी चिंचवड.
पिंपरी चिंचवड.
मी भूगाव.
तू?
हडपसर.
तू?
येरवडा.
येरवडा. कॉलेजमेट, कॉलेज मधले?
हा, सब सर्व सेम कॉलेजमधले फ्युल.
पुस्तक म्हणजे काय, एक डिफाईन करायचं असेल तेव्हा, एक डिस्क्राईब करायचं असेल पुस्तकाला तर कसं, कोणत्या शब्दात कराल?
म्हणजे अनलिमिटेड नॉलेज भेटते त्याच्यातून, पुस्तकातून. आणि जे कोणी इंट्रोवर्ट्स असेल किंवा ज्यांना लोकांमध्ये जास्त राहायला आवडत नसतं, त्यांचे जास्त फ्रेंड्स असतात बुक्स त्यांचे, अं, ते सगळं.
बरं, तुमच्यापैकी इंट्रोवर्ट कोण आहे?
इंट्रोवर्ट, मी तर इंट्रोवर्ट नाही आहे, पण जर बुकला डिफाईन करायचं झालं तर मी एकाच डेफिनेशन मध्ये करेल की book is the key of success.
ठीक आहे, तर आपण पाहिलं तर या सगळ्या तरुणी, अ, तुम्ही सगळे किती होते आता सध्या?
First year.
First year.
करतोय.
हे सगळे एफ वाय मधले सगळे स्टुडंट या पुणे पुस्तक महोत्सवामध्ये आलेत. अ, या ठिकाणी अनेक सांस्कृतिक महोत्सव देखील होत आहेत, त्यामुळे त्याची देखील एक वेगळीच मेजवानी इथल्या सगळ्या तरुणांना आणि इथल्या येणाऱ्या वाचकांना अनुभवायला मिळते. पुणे पुस्तक महोत्सवात आलात, यंदाचं हे तिसरं वर्ष आहे, यंदाचं हे तिसरं वर्ष, कसा अनुभव आहे?
अनुभव खूप चांगलाच आहे. यावर्षी अजून खूप मोठं केलं आहे. आता दोन पुस्तक महोत्सव मागचे मी अनुभवलेत, यावर्षी सुद्धा तिसरा अनुभवतोय. म्हणजे दरवर्षी एक स्तर पुस्तक महोत्सव वाढते, यावर्षी सुद्धा खूप मोठा वाढलेला आहे.
अनेक वर्ल्ड रेकॉर्ड हे मागच्या वेळेस सुद्धा झाले, यंदाही होणार आहेत. काय वाटतं, यंदा काय वेगळं होईल?
यंदा अजून खूप अ, मागच्या दोन वर्षापेक्षा जास्तच रेकॉर्ड होतील. अ, यावर्षी असं आज झालंय, पुस्तक महोत्सवाचं उद्घाटन व्हायच्या अगोदरच एक वर्ल्ड रेकॉर्ड ऑलरेडी झालाय. पोस्टर लावल्याचं स- अ, सहाशे सातशे साडेसहाशे पोस्टरचं झालंय. अजून सुरुवातीलाच एक झालाय, तर अजून अ, रोज रोज अजून वाढतील, मागच्या दोन वर्षापेक्षा जास्तच होतील.
पुस्तक म्हणजे तुझ्यासाठी काय?
पुस्तक म्हणजे ज्ञानाचं अ, केंद्र. कुठलं पण ज्ञान जर घ्यायचं असलं तर ते ऑनलाईन किंवा कुठल्या स्वरूपात भेटणार नाही, पुस्तकाचं भेटणार.
बर, आपण रोज सोशल मीडियाच्या जगात जगत असतो, मोबाईल स्क्रोल करत असतो. आज प्रत्यक्षात पुस्तकं चाललेत आणि पुस्तकांच्या सहवासात राहून कसं वाटतंय?
पुस्तकाचा सहवास राहतो म्हणजे कुठला पण एक नॉलेजच्या याच्यामध्ये, नॉलेजची पंढरीमध्ये आलोय, पुस्तक म्हणजे एक ज्ञानाची पंढरीमध्ये आलोय असा अनुभव वाटतो. पुस्तक आजूबाजूला असलं असं वाटतं की कुठलं ज्ञान कुठनं पण आपण घेऊ शकतो.
ताई, पुणे पुस्तक महोत्सवात आला होतात, कसा अनुभव होता, काय एकंदरीतच अ, तुम्हाला तुमचा अनुभव राहिला?
नमस्ते, माझं नाव जया लोंढे. अनुभव माझा खूपच छान आहे.
दरवर्षी म्हणजे दोन वर्ष झाले, गेल्या वर्षीपासून हे दो पुणे पुस्तक महोत्सव म्हणजे साजरा जा केला जातोय. तर ह्याच्यामध्ये मला खूप आनंद होतो. मी हे दुसरं वर्ष आहे इथे भेट करते मी.
रोज आपण सोशल मीडियाच्या जगात वावरतो, हातामध्ये मोबाईल असतो, सातत्याने मोबाईल स्क्रोल करतो. आज पुस्तकं चालली, पुस्तकांच्या सहवासात तुम्ही राहिलात, कसा एकंदरीत?
खूपच आनंद वाटला की म्हणजे परत जगाने वाचाल तर वाचाल या म्हणेप्रमाणे सर्वांनी पुस्तक वाचावं. आणि आजकाल म्हणजे मोबाईलमध्ये सगळं ऑनलाईन उपलब्ध असल्यामुळे थोडासा कल कमी झाला आहे वाचनाकडे. तर मी म्हणजे माझी इच्छा आहे की सर्वांनी वाचावंच. आणि बऱ्याच अनेक प्रांतातले पुस्तकं इथे उपलब्ध आहेत, म्हणजे देशभरामधल्या वेगवेगळ्या विविध प्रकारची पुस्तकं इथे उपलब्ध आहेत.
पुस्तक म्हणजे तुमच्यासाठी काय?
पुस्तक म्हणजे ज्ञान, ज्ञानाचा संग्रह म्हणजे पुस्तक.
मग आता कुठेतरी हे जे पुस्तक वाचणं आहे ते कुठेतरी या सोशल मीडियामुळे कमी होते, मात्र तरुणांना कसं आव्हान कराल, काय सांगाल तरुणांनी पुस्तकाकडे परत वळावं?
तरुणांनी नक्कीच पुस्तकाकडे वळावं, कारण की बऱ्याच गोष्टी म्हणजे त्यांच्या आयुष्यात तर जर त्यांना जर उत्क्रांती घडवायची असेल किंवा त्यांचं मनो मनोबल पण खचतात बऱ्याच गोष्टी, म्हणजे मोबाईलचे जसे फायदे असे तर दुष्परिणामही पुष्कळ आहेत. तर वाचाल तर वाचाल नक्की, हीच उपमा मी सांगेल. आणि वाचनाकडे कल वाढवावा तरुण पिढीने, हे मी नक्की सांगेल.
काय सांगशील मित्रा, कसा अनुभव होता पुणे पुस्तक महोत्सवात आला होता, काय वाटलं?
एकदम मस्त. गेली तीन वर्ष झालं आहे पुणे पुस्त पुणे पुस्तक महोत्सव मी पाहतोय. या महाविद्यालयाचा माजी विद्यार्थी असल्याने इथं येण्याचा मला पुणे पुस्तक महोत्सवानिमित्त तीन वर्ष अनुभव येतोय, त्यामुळं अजूनच छान वाटतंय. आणि तीन वर्ष सतत ते काही ना काही नवीन ॲड करतायत आणि संकल्पना नवीन नवीन आणतायत, हे पाहून अतिशय छान वाटतंय.
पुस्तकं काय शिकवतात?
पुस्तकं आयुष्य कसं जगायचं, त्याच्यातलं आपण काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, त्याच्यातलं जी जीवन कसं जगायचं याचं नॉलेज आपल्याला पुस्तकामधून भेटत असतं.
काय काय पुस्तकं खरेदी केली, कसा अनुभव होता?
खूप छान पुस्तकं आहेत, विविध विषयावरची पुस्तकं इथं तुम्हाला मिळतील. अगदीच मोठ्यापासून लहानांपर्यंत, ज्येष्ठांपासून ते थोरांपर्यंत सगळी ऐतिहासिक माहितीची पुस्तकं आहेत, आरोग्यविषयक आहेत. आता जो बदललेला सगळा ट्रेंड आहे त्यानुसार मुलांसाठीची खूप छान छान दर्जेदार अशी पुस्तकं आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारची पुस्तकं पाहिजे असतील तर ती एका छताखाली आणि वेगवेगळ्या मीडियममध्ये, म्हणजे इंग्रजी माध्यमाची सुद्धा खूप पुस्तकं आहेत आणि विविध ह्याच्यामधून ट्रान्सलेट झालेली पुस्तकं सुद्धा आहेत. आणि विशेष म्हणजे की भर भरपूर असे जे पब्लिकेशन हाऊसेस आहेत तर ते त्यांच्या लेखकांना घेऊन इथं प्रत्यक्षात उपस्थित आहेत. म्हणजे त्या लेखकांना सुद्धा भेटायची संधी तुम्हाला या निमित्तानं मिळत आहे. तर हा एक खूप छान असा अनुभव आहे.
आपण पाहिलं तर आपण रोज सोशल मीडियाच्या जगात जगतो, आज पुस्तकांच्या सहवासात राहून कसं वाटतं?
नाही, पुस्तकांना हात लावून बघणं, ते चालणं हा अनुभव फारच वेगळा असतो. कारण ऑनलाईनमध्ये पुस्तक पुस्तक आपण स्क्रोल करत असतो, फक्त त्याचं मुखपृष्ठ असेल, मलपृष्ठ असेल, पण इथं प्रत्यक्ष पुस्तक हाताळताना जी अनुभूती असते ती खूप वेगळी असते. त्याच्यामुळे ते पुस्तक घ्यायची इच्छा होते, बघायची इच्छा होते आणि ते पुस्तक आपल्याला विचार करायला भाग पाडतं, कुठंतरी सुरुवात होते. तर त्यामुळे हा प्रत्यक्ष अनुभव आहे.
पुस्तक म्हणजे तुमच्यासाठी काय?
पुस्तक म्हणजे ना की खूप खरं सांगू का, ते खूप काही शिकवतच राहतं असं मला वाटतं. पुस्तक वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला शिकवतच राहतं. अनेक माध्यम असतात आणि खूप विषय असतात की आपण फक्त एकाच अँगलनं बघतो आणि व्यक्ती सापेक्षतेप्रमाणे एक व्यक्ती म्हणून आपली स्वतःची नजर आहे तेवढंच आपण बघत असतो, पण पुस्तक आपल्याला सर्व दृष्टीने बघायला शिकवतं.
ताई, तू पुस्तक वाचतेस?
हो, वाचते. मला आवडतं पुस्तक वाचायला.
कोणती कोणती पुस्तकं वाचते?
मग असं म्हणजे आता घरी जे जे असतात पुस्तकं ते वाच वाचते आणि मग मला जर काही समजा अडकलं तर मम्मीच असते, मग मम्मी सांगते आणि नंतर मम्मी ही मला विचारते की काय शिकलीस.
तुझं आवडीचं पुस्तक कोणतं?
अं, म्हणजे एक कॉमिक घेतलेली मी, तर त्याच्यामधला पार्ट्स जो होते ते खूप छान असते, त्यामुळं छान वाटली मला ती.
तर मंडळी, आज आपण पुणे पुस्तक महोत्सवात होतो. फर्ग्युसन महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये आयोजित केलेल्या या पुस्तक महोत्सवामध्ये याची व्याप्ती इतकी वाढलेली आहे की प्रचंड मोठी गर्दी या ठिकाणी आपल्याला पुणेकरांची पाहायला मिळते. त्यातल्याच काही पुणेकरांशी, काही नागरिकांशी आज आपण संवाद साधलाय, त्यांचा अनुभव खरं तर आपण समजून घेण्याचा प्रयत्न केलाय. खरं तर पुस्तक हे एक असं माध्यम आहे जे आपल्याला अंधाराकडून प्रकाशाकडे वाट दाखवतं आणि याच पुस्तकाच्या सानिध्यात जेव्हा पुणेकर नागरिक येतात त्यावेळेस त्यांच्या नेमक्या मनात काय भावना असतात हे आजच्या या व्हिडिओतून समजून घेतलं. तुमच्या पुस्तकांप्रती काही वेगळ्या आठवणी असतील किंवा पुस्तक म्हणजे नेमकं तुमच्यासाठी काय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आजचा हा व्हिडिओ नेमकं तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. पुण्याहून विश्वजित भालेराव, BakharLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.